हाय, नमस्कार सगळ्यांना. तर 5 वाजून गेलेत आणि कोण आलंय आणि खायला तर काय आणलंय, माझ्या आवडीचंच आणलंय. होय
द्राक्षे आलो घेऊन, द्राक्षी.
तुम्हाला कसं माहिती मला आवडते?
आवडते, आवडते सगळ्याला. आवडणारीच वस्तू 12 महिन्यात एकदाच येते ती.
हो.
हा, त्याच्यामुळं आलो घेऊन. म्हणलं यावं, म्हणलं आता जाऊन अश्विताला द्राक्षी ही द्यावं ही. हा, तुझं काय चाललंय बरं?
काय नाही, बरं आहे. ती कोण मका भरली आताच.
बर.
मका भरायची झाली तोपर्यंत आलं बापू.
मनीषा नव्हती घरी. तिला दिली उली उली असेल कुठं गावात, ज्याचे त्याला काम असते ती.
काय काम असेल गेली असेल काम.
हा. आता मी बी निघायचो या होय.
राहावा म्हणतोय तर.
अरे राहायला उद्याच्याला होय.
काल लग्नाला कसं काय कोणी आज कोणी झालं नाही?
आपल्याला नाही काय माहित.
त्यांना काय माहिती?
लग्नाचं मला नाही काय माहित.
आलं नाही का मनीषा?
काय नाही, निवांत होय आपण.
आणि लय छान आणली बर का, काळी काळी द्राक्ष म्हणतात ना?
हा, काळी काळी शरद शिल्लेस.
शरद सिल्लेस.
हो.
नाव आहे का?
हो, नाव आहे शरद शिल्लेस.
बर बर, तर असू द्या.
ते आली घेऊन.
बरं वाटलं बरं का. कोण नाही पण बापू विसरत नाही, तर मला तर नाही घडी विसरत.
नाही नाही, कमन इसरायचंय कोणाला नाही. मी आल्यावर सगळे आपलं भावला गेलो, भावकडे गेलो, मनीषाकडे गेलो, आप्पांकडे आलो, आता तिकडे जायचं खांदाऱ्याकडं.
हो, सगळ्यांची गाठी घेऊन जाते.
सगळ्याच्या तसंच आपलं हळूहळू जायचं चोर पावलाने. हा, नाही तर म्हणताल बापू आणि बोलते तर संत्रा पेलत का काय. होय. नाही हो, लय अवघड आहे हो. काय म्हणतंय हो माणूस, नाही हो नाही हा.
तसलं काय सुद्धा नाही.
मी पहिल्यापासूनच असा बोलतो विनोदाने. हा, व्हिडिओ साठीच नाही हो बोलत. हा होय.
बोलत तसं आहे बापू.
माझं बोलणंच तसं आहे. गोड बोलायचं.
आणि लय लय जणांना आवडतं तुमचं बोलणं.
हा, आणि काय माणसं म्हणते ते गोड बोलून हे काय नेतोय कोण माका मागतोय, पण मागित नाही कोणाला काय. हा, ती नाही जमत आपल्याला मागायचं. गोड फक्त बोलायचं, दोन शब्द हो.
मग काय.
हा हा, चला येऊ का मग? टाक माझा फोटो बिटो मस्त.
हो. हा, टाकते छान असा. आणि द्राक्षी पिशवीत आहेत आणि आम्हाला घरात दिल्यात एक मोठी डिश भरून सगळ्यांना.
हा. उली उली समजायला दिली. हे काय असली या? हे का, ही अशी काळी महिना.
काळी महिना म्हणजे काळे आहेत ना ते, पण छान आहेत. तर असू द्या.
येऊ का मग?
हा हा, इकडं बाळ पण आहे.
येऊ का आप्पा?
तर असू द्या, बाय सगळ्यांना.